अक्कलकोट येथे उत्तर पोलीस स्टेशन आणि दक्षिण पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे उद्घाटन अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, पुणे येथील कन्स्ट्रक्शन्सचे मालक अंकिता तसेच अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, अभिजित माने, अक्षय गरड, यश पाताळे, अनिकेत माशाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, पोलीस अधिकारी मनोहर ढोरे, पोलीस उपनिरीक्षक संतपाल कांबळे, पोलीस हवालदार सुनील माने, पोलीस हवालदार संजय जाधव, API police अधिकारी सुरवसे माने, हवालदार दासरे गोटे, हवालदार मियावाले आदींसह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट येथे दक्षिण पोलीस स्टेशन आणि उत्तर पोलीस स्टेशनच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला. यावेळी उद्घाटन करताना पोलीस निरीक्षक महेश स्वामी आणि राजेंद्र टाकणे दिसून येत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.